मित्रांनो, 2 डिसेंबर म्हणजे आजपासून परभणी जिल्ह्याचा पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे अशी सर्वत्र चर्चा आहे. परंतु मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा पीक विमापासून सुरुवात जरी होणार असली तर याच्यामध्ये शासनाने आता नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. तुम्ही जर या अटी शर्तीमध्ये बसत असाल तर तुम्हाला नक्कीच पीक विमा मिळणार आहे, परंतु तुम्ही जर या अटी शर्तीमध्ये बसत नसाल तर तुम्हाला पीक विम्यापासून वंचित राहावे लागणार आहे. तर त्या अटी शर्ती कोणत्या आहेत, कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात की नाही आणि खरंच परभणी जिल्ह्याचा पीक विमा हा आजपासून वितरित होणार आहे का, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. बऱ्याच जिल्ह्यामध्ये हे नुकसान जवळपास सरसकट नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांचं अवघं पीक हे वाहून गेलेलं होतं. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचं अशा नुकसानीपोटी शासनाकडून मदतीची मागणी केली जात होती. जवळपास 7 जिल्ह्यांसाठी खरीप हंगामासाठी 25% अग्रिमची रक्कम मंजूर देखील करण्यात आलेली होती. त्यातच मित्रांनो, आता अगोदर दिवाळी गोड करण्यासाठी सुद्धा ही रक्कम वितरित होणार होती, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे काम रखडल्या गेलेलं होतं. अशात आता काय झालेलं आहे तर परभणी जिल्ह्याचा पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आली आहे आणि जिल्हा समितीच्या माध्यमातून, जिल्हा पीक विमा समितीच्या माध्यमातून अध्यादेश देखील काढण्यात आलेले की 2 डिसेंबरला पीक विमा वाटप करावा. परंतु ही न्यूज कितपत खरी आहे? तर यातच मित्रांनो, आता विधानसभा निवडणुका जरी झालेल्या असल्या तरी सरकार अजून स्थापन झालेलं नाही. 5 डिसेंबरला जवळपास सरकार स्थापन होण्याचे चान्सेस दिसून येत आहेत. तर मित्रांनो, जवळपास अगोदर माहिती घेऊया की 7 जिल्हे कोणते आहेत, त्यापैकी 4 जिल्ह्याचा पीक विमा हा लागलीच वितरित होणार आहे. त्या सुरुवात परभणी जिल्ह्यापासून करूया. परभणी जिल्ह्यातील जवळपास 4,41,970 शेतकरी यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. जवळपास 506 कोटींचा पीक विमा मागणी शेतकऱ्यांची झालेली आहे पीक विमा समितीच्या मार्फत आणि हे 506 कोटींचा निधी देखील शेतकऱ्यांसाठी वितरित होणार आहे. जवळपास परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. तर जवळपास सर्वच महसूल मंडळ, परभणी जिल्ह्यात जेवढे महसूल मंडळ आहेत त्या सर्वच महसूल मंडळात पीक विमा वाटपाला सुरुवात देखील होणार आहे. त्यातच मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याविषयी सुद्धा माहिती घ्यायची झाली तर हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा परभणी झालं की लगेच वितरित होणार आहे अशी चर्चा आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 3,60,000 शेतकऱ्यांना जवळपास 419,48,21,306 रुपयांचा पीक विमा मागणी केलेली आहे. तर याच्यासाठी जवळपास 5 तालुक्यातील जवळपास 30 महसूल मंडळात हिंगोली जिल्ह्यातील 3,60,000 शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर याची नियमावली काय ठरवण्यात आली आहे, जर हे शेतकऱ्यांना विमा वाटप होणार आहे तर याच्यासाठी आता नवीन नियम व अटी काय लावण्यात आलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या आता समजा एखाद्या गटात 4-5 शेतकरी आहेत आणि काही शेतकऱ्यांचं नुकसान हे कमी दाखवण्यात आलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांचं नुकसान हे जास्त दाखवण्यात आलेलं आहे, तर हे नुकसान एकाच गटातील शेतकऱ्यांचं कमी अधिक प्रमाणात नुकसान जर दिसत असेल तर या नुकसानीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांचं कमी नुकसान झालेलं आहे तर ते डिटेल मॅच करून हा पीक विमा वाटप होणार आहे. म्हणजे झालं कसं मित्रांनो, एकाच गटातील शेतकरी काही शेतकऱ्यांचं आता ते तुम्हाला पण माहिती आहे, जे सर्वे करायला एजंट लोक वगैरे येत असतात. काही शेतकरी त्यांच्या हातामध्ये पैसे घालतात, लालच देतात आणि त्यांना आमचं नुकसान जास्त दाखवा असं देखील सांगतात. त्याच्यापैकी आता काही एका गटामध्ये जर कमी अधिक प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान दिसत असेल तर ते नुकसानीचं मॅच करून आणि काही शेतकरी आता काय होतं, काही शेतकरी स्वतः क्लेमसुद्धा करतात, म्हणजे क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून ते आपली तक्रारसुद्धा स्वतः नोंदवतात. मग ती तक्रार आणि जे सर्वे करायला आलेले लोक होते, एजंट होते, त्यांनी दाखवलेलं नुकसान याची आकडेवारी मॅच करून ही तक्रार दाखवण्यात येणार आहे. त्यामध्ये आता ही रक्कम कशी ठरवण्यात येणार आहे, जर एकाच गटातील शेतकरी भरपूर प्रमाणात नुकसानग्रस्त असतील तर ती सरसकट त्या गटातील शेतकऱ्यांना बरोबर जे शासनातर्फे निधी ठरवण्यात आलेले त्याप्रमाणे निधी वितरित होणार आहे. परंतु जर क्लेम केलेला म्हणजे स्वतः शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली आणि एजंटमार्फत जी तक्रार आहे ती मिसमॅच झाली तर त्या शेतकऱ्यांना थोड्या कमी प्रमाणात ही रक्कम वितरित होण्याचे चान्सेस आहेत. त्यातच मित्रांनो आता काही शेतकऱ्यांचं कसं झालेलं आहे, काही शेतकऱ्यांची दिवाळीपूर्वीच KYC वगैरे झालेल्या आहेत नुकसानीच्या, परंतु काही शेतकरी अजूनसुद्धा वंचित आहेत KYC पासून. आता त्यांच्या याद्या ह्या कृषी विभागाकडे म्हणजे कृषी सहाय्यकाकडे याद्या प्रकाशित होऊन त्या याद्या गावच्या जे गावचा पाटील वगैरे असतो त्यांच्यामार्फत ह्या याद्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जाणार आहेत. त्यातच मित्रांनो काय झालं, आता काही शेतकरी जे पात्र असूनसुद्धा त्यांच्या KYC झालेल्या नाहीत, त्यांच्या KYC त्यांच्याकडे जर त्यांचा VKC number वगैरे असेल तर त्यांनी लागले सेतू केंद्रावर जायचं आहे आणि आपली KYC आजच्या आज करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला आज जर पीक विमा वाटप झाला तर तुम्हाला ती रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या सोबतच तुमच्या खात्यावर वितरित होऊन जाईल आणि तुमचा DBT वगैरे अगोदरच चेक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता कसं, आता नियमावली काय मी म्हटलं, आता काही शेतकऱ्यांनी काय केलं होतं, जे सामायिक गटात सामायिक क्षेत्राचे शेतकरी आहेत त्यांनी जवळपास त्यांना बॉन्ड वगैरे द्यायला सांगितलं होतं, संमतीपत्र वगैरे द्यायला सांगितलेलं होतं. तर अशा शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांनी संमतीपत्र बॉन्ड वगैरे दिलेले होते, परंतु काही शेतकऱ्यांनी हे संमतीपत्र बॉन्ड वगैरे दिलेले नव्हते. त्यांना कृषी सहाय्यकाकडे हे बॉन्ड संमतीपत्र देण्यासाठी सांगण्यात आले होते, परंतु शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांनी ही निष्काळजीपणा केला आणि हे बॉन्ड वगैरे दिले नाही. मग त्या अशा शेतकऱ्यांना सुद्धा या पीक विम्यापासून वगळण्यात आलेलं आहे, तात्पुरतं वगळण्यात आलेलं आहे. त्यांना नंतर काही नियम वगैरे लावून त्यांना ही नियमांची पूर्तता करावी लागणार आहे. आणि काही शेतकरी असे होते ज्यांनी स्वतःसुद्धा क्लेम केलेलं नाही आणि त्यांचं यादीत नाव असूनसुद्धा ते एजंट लोकांना भेटले नाही, गावात जे सर्वे करायला लोक आले होते त्यांनासुद्धा भेटले नाही. अशा शेतकऱ्यांनासुद्धा आता परत एकदा चान्स देण्यात येणार आहे. परंतु अगोदर जे शेतकरी पात्र होते, ज्या शेतकऱ्यांच्या पूर्ण अटी व शर्ती नियमात बसत आहेत ते शेतकऱ्यांना हा पीक विमा वितरित होणार आहे. आता याची तारीख काय असणार आहे, तर सर्वात शेवटी तारीख बघायचं झालं तर तारीख असणार आहे आता 2 डिसेंबरला, म्हणजे आज जर या परभणी जिल्ह्याचा पीक विमा वाटप झाला तर तुम्ही जर परभणी जिल्ह्यातून असाल व्हिडिओ बघणारे, तर तुम्ही जर तुमच्या जर खात्यावर पीक विमा वाटप झाला असेल तर मला लागलीच कमेंटमध्ये करून सांगा, जेणेकरून बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा याची मदत होईल जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील पीक विमा वाटप होऊ शकतो का 2 डिसेंबरला? तर मित्रांनो, सरकार अद्यापही स्थापन झालेलं नाही. सरकार स्थापन न झाल्यामुळे अजूनसुद्धा पीक विमा वाटपाला विलंब होऊ शकतो, कारण की 2 डिसेंबरला जरी तारीख अगोदर फिक्स झाली असली, कारण की रविवारपर्यंत सरकार स्थापन होईल अशी चर्चा होती, परंतु सरकार स्थापन झालेलं नाही. तर 2 डिसेंबरला हा पीक विमा वाटप होण्याचे चान्सेस कमी आहेत मित्रांनो. तर तुम्हाला 5 डिसेंबरनंतर हा पीक विमा वाटपाला सुरुवात होऊ शकते. आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंटसुद्धा होत्या की जालना जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्याचबरोबर बीड जिल्हा, तर अशा शेतकऱ्यांचे सुद्धा स्पेशल व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ या शेतकऱ्यांसाठी सुद्धा असणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्ही जर त्या जिल्ह्यामधून असाल तर. तर परभणी जिल्ह्यातील जर शेतकरी असाल तर कमेंटमध्येच करून सांगा की तुमचा पीक विमा वाटप झाला का. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.